तलाठी अरुण पाटील यांना क्रीडा स्पर्धेत गोल्ड मेडल, डॉक्टर उल्हास देवरे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान. पारोळा तालुक्यातील धुळपिंपरी सजाचे तलाठी अरुण पाटील यांनी जळगाव येथील आयुक्त कार्यालय यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या माजी सैनिक यांच्या क्रीडा स्पर्धेत उल्लेखनीय काम केल्याबद्दल पारोळा येथील तहसीलदार डॉक्टर उल्हास देवरे यांच्या हस्ते मेडल व पुष्प देऊन सत्कार करण्यात आला असून सदर चांगल्या कामाची पावती नेहमीच अग्रहित असते व त्याचे फळही मिळते. या अनुषंगाने शहरातील तलाठी माजी सैनिक अरुण पाटील यांचा सत्कार करण्यात आला असून या प्रसंगी शहर तलाठी निशिकांत माने, शिरसाट आप्पा साळुंखे, नायब तहसीलदार व भिकन बाबुराव बोरसे, कृषी अधिकारी पंचायत समिती पारोळा श्री संदीप सुपडू पाटील, विस्तार अधिकारी कृषी पंचायत समिती पारोळा परशुराम शिंदे, सागर कोळी तसेच मंगरूळ धुळपिंपरी चबुतरे सांगवी विटनेर सर्वे लोणी अशा अनेक भागात तलाठी अरुण पाटील यांच्या निवडीबद्दल शुभेच्छा देण्यात आल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.